सर्वांना किती पण सांगा समजणार नाही या साईडला दादा या साईडला तू काठी घेऊन या साइडला साईडला अरुण शेठ अरुण शेठ जरा या साइडला या तुम्ही विशाल विशाल तुम्ही बन या साइडला विशाल या साइडला या अरुण शेठ गाड्या सुटल्या गाड्या सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर असलेल्या चळवळी गाड्यांवरची लक्ष द्या सुंदर असलेल्या आर्यार हिकड अतिशय सुंदर अशी लढा लढा झाली कीर की। झालं काय नक्की อันท่นท่นยืันที हॅलो निकाल कलवा बाजूला वा मागे वा अगर आणि कुलगाव बदलापूरकरांचा योग्य आणि त्यांच्याबरोबर बरोबर पळसवेकरांचा मनया नांदगाव अण्णापळ पर...